सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुण्यामध्ये आहेत आणि आपण सध्या उभे आहोत शिवली गावामध्ये. माझ्या समवेत काही तरुण आणि काही मित्र मला भेटलेत. दादा, नाव सांगा ना तुमचं.
संजय काळवाडे.
गाव कोणतं?
शिवली.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
सध्या मी शेती करतोय.
बरं, आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता पुण्यामध्ये आहेत. काय एकंदरीत वातावरण काय आहे? आणि जे देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माई लांडे इच्छुक आहे, तिकडे सुनीताई बोराडे आहेत, अजून इतर महिला शेळकंदे वगैरे असतील, इतर महिला असतील. काय वातावरण काय आहे तुमचं पसंतीचे चेहरा?
आपल्या पश्चिम विभागामध्ये आदिवासी म्हणलं तर वादळच आहे.
वादळ.
एक प्रकारचं. कोणत्याही म्हणजे समाजाला गरज असली तर जयराम शेठ लांडे कोणत्या गोष्टीला हाकेला धावून येतात. कोणाचं लग्न कार्य म्हणा, माझ्या घरामध्ये आता 5 लग्न झाले, 5ही लग्नाला ते उपस्थित होते. मी पत्रिका आणून दिली इथे, ते 5ही लग्नाला उपस्थित होते.
सामाजिक कार्यामध्ये ते असतात.
हां, सामाजिक कार्यामध्ये त्यांचं चांगलं. कोणाची शेळी वगैरे मेल्यानंतर ते तिथं गेलेले, त्यांच्या यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेले मी. आणि आमच्या आदिवासी म्हणून एक आदरस्तंभ आहे.
आधारस्तंभ आहे, परंतु आता ZP इलेक्शनला आता महिला राखीव सीट आलेले, काय वाटतं आता तुमच्या भागातून आता त्यांच्याच सुनबाई माई लांडे या इच्छुक आहेत, तिकडं सुनीताई बोराडे आहेत, काय कसं?
सुनीताईचा कसं आहे, आमच्याकडे एवढं हे नाही, परिचय नाही. माई लांडेचा आणि आमचा परिचय जास्त प्रकार आहे. त्याच्यामुळे त्यांचं हे देवराम लांडेचं जी सुनबाई आहेत त्याच्यामुळे त्यांचं लक्ष राहणारच आहे.
अच्छा, लक्ष राहणार आहे. असं दादा आपला पसंतीचा चेहरा माईताई लांडे असं तुम्ही सांगताय. माझ्या समेत अजून काही तरुण आहे.